एखाद्या कुटुंबाचं आरोग्य जसं कुटुंब प्रमुखावर अवलंबून असतं तसं समाजव्यवस्थेचं आरोग्यसुद्धा आरोग्य सुद्धा समाजप्रमुखांवर समाज अवलंबून असतं आणि ज्या क्षेत्राचं प्रतिनिधित्व करणाऱ्या सगळ्या प्रमुख घटकांनी ही गोष्ट कायमची समजून घ्यावी कुटुंब केलेल्या अनैतिक वर्तनाचे दुष्परिणाम जसे कुटुंबाला भोगावे लागतात तसं समाजातल्या प्रमुखांनी केलेल्या चुकीच्या वर्तनाचे परिणाम समाजाला राज्याला भोगावे लागतात व्यक्ती जितकी मोठी तिनं केलेल्या धार्मिक चुकांचे परिणाम देखील तितके मोठे होतात वारकरी वाङमयामध्ये वेदप्रामाण्य ती भोगप्रधान असल्यामुळे त्यात आणि भ्रष्टाचार झाल्याशिवाय राहत नाही कायदे किती जाचक असले तरी माणसं त्यातून पळवटा शोधून काढणारच त्यामुळं समाजाच्या उत्कर्षासाठी प्रमुख मंडळींनी अगोदर नैतिकता स्वीकारावी जया श्री कारभार सारतयाची ज्यांच्या मानेवर महत्वाच्या कार्याची धुरा आहे त्यांची तरी बुद्धिनीती संपन्न असावी असं जगद्गुरु तुकोबराय म्हणतात न्यायालयात साक्षी पुराव्याच्या अभावी गुन्हेगार सुटू शकतो पण नियती त्याला शिक्षा दिल्याशिवाय राहत नाही आपण लक्षात घेतलं पाहिजे